आज शिवसेनेचा अठ्ठावन्नावा vardhapandin आहे. याच दिवशी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली होती. दरम्यान एक असलेली शिवसेना आज दोन झाली आहे. याच कारणामुळे आज दोन vardhapandin सोहळे पार पडत आहे. shivsena आणि ठाकरे गट आपापले vardhapandin साजरे करत आहेत. या दोन्ही कार्यक्रमाला शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर आहेत. या अठ्ठावन्न वर्षात शिवसेनेत अनेक वादळे आली आणि गेली. शिवसेनेने सर्व वादळांचा आणि आव्हानांचा मोठा सामना केलाय. प्रत्येक मराठी माणसाच्या मनात शिवसेना वसलेली आहे. मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी आणि हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती. या शिवसेनेनं अनेकांना न्याय मिळवून दिलाय. पण आज शिवसेना दोन भागात विभागली गेली. सगळ्या मराठी माणसांना एकत्र आणणारी शिवसेना आपल्या अंतर्गत वादामुळं दोन गटात विभागली गेली आहे. आजही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात शिवसेना आहे. त्याचं कारण तसंच आहे. शिवसेना जेव्हा स्थापन झाली त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसांना न्याय मिळवून दिला होता. शिवसेनेची ॲक्शन अनेकांना घाम काढणारी होती. याचमुळे याला भगवं वादळ म्हटलं जातं. परंतु शिवसेनेत अंतर्गत वादाचं वादळ आलंय. इतर वादळाप्रमाणे शिवसेना या वादळातून बाहेर पडेल का असा प्रश्न बहुतेकांना पडलाय. आज शिवसेना अठ्ठावन्न वर्षाची झाली. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जेव्हा स्थापन केली त्यावेळेस उद्धव ठाकरे हे फक्त सहा वर्षांचे होते. बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना स्थापन केली. शिवसेनेला शिवसेना हे नाव उद्धव ठाकरे यांच्या आजोबांनी दिलं, अर्थात केशव उर्फ प्रबोधनकार ठाकरेंनी दिलं. प्रबोधनकार ठाकरे यांनी संघटनेला शिवसेना हे नाव दिलं. शिव म्हणजे महाराष्ट्राचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आहे आणि सेना म्हणजे लष्कर. मुंबईतील मूळ मराठी लोकांसाठी एक चळवळ उभी करणं, ज्यांना नोकऱ्यांच्या संधी मिळवून देण्यासाठी शिवसेना काम करू लागली. शिवसेनेचा पहिला मेळावा तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी विजयादशमीच्या दिवशी बाळासाहेब ठाकरे यांनी नागरिकांना संबोधन केलं होतं. त्यावेळी त्यांनी राजकारणाला एक्झिम असं संबोधलं होतं. यामुळे शिवसेना फक्त वीस टक्के राजकारण आणि उर्वरित ऐंशी टक्के कार्य सामाजिक कार्य करेल असं सांगितलं होतं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर त्यांनी भाजपसोबत सत्तेची चूल मांडली. त्यानंतर शिंदे मुख्यमंत्री होत त्यांनी थेट शिवसेनेचं चिन्ह आणि नावावर आपला हक्का सांगितला. या प्रकरणी निवडणूक आयोगानं शिंदे गटाच्या बाजूने निर्णय दिलाय. त्यामुळे हा vardhapandin त्यांच्यासाठी दुसरा असेल. परंतु या दोन्ही दिवशी दोन्ही गटाच्या शिवसेनेकडून वेगवेगळे कार्यक्रम केले जात आहेत. सर्वात मोठ्या प्रादेशिक राजकीय पक्षांपैकी एक असलेल्या शिवसेनेकडे अनेक आघाड्यांच्या जनसंघटना आहेत. त्यांची नावं भारतीय विद्यार्थी सेना नावाची विद्यार्थी शाखा, युवा सेना नावाची पक्षाची युवा शाखा आणि शिवसेना महिला आघाडी नावाची महिला शाखा आहेत. या विविध शाखांनी समाजाच्या विविध विभागांच्या हितसंबंधांचे लक्षणीय समर्थन केलंय. या आघाडीच्या संघटनांच्या शाखा महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यातही आहे. मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, राजस्थान, बिहार आणि केरळ या राज्यांमध्ये शिवसेनेच्या या शाखा कार्यरत आहेत. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप आणि शिवसेनेची युती होती, परंतु निवडणूक झाल्यानंतर ही युती मुख्यमंत्री पदाच्या मागणीवरून तुटली आहे. भाजपसोबत सोडचिठ्ठी करत शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी करत सरकार स्थापन केलं होतं. दोन अडीच वर्षानंतर पक्षाचे बहुसंख्य आमदार शिंदे यांच्या बंडात सामील झाल्यानं उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला. उद्धव ठाकरे यांनी एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनाम्यानंतर एकनाथ शिंदे हे नवे मुख्यमंत्री बनले. शिंदेंना बंडासाठी भाजपचा पाठिंबा मिळाला होता. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. मुख्यमंत्री होऊन आपण बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण केल्याचं त्यांनी म्हटलं होतं. शिवसेनेचे नवे बंडखोर एकनाथ शिंदे आहेत. मात्र बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांच्या विरोधात बंड केलं होतं. काँग्रेसप्रमाणे शिवसेनेच्या नेत्यांनी रागाच्या भरात, निराशेने किंवा मतभेदामुळे बाळासाहेबांची साथ सोडली. शिवसेनेत पहिलं बंड छगन भुजबळ यांनी केलं होतं. वर्ष एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये माझगाव येथील पक्षाचे ते आमदार होते. त्याच वर्षी भुजबळ यांनी शिवसेना बस स्थापन करण्यासाठी पक्षाच्या बावन्न पैकी सतरा आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला होता. शिवसेनेत तिकीटं आणि पदं विकली जात असल्याचा आरोप झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी नारायण राणे यांना पक्षातून काढलं होतं. जुलै दोन हजार पाच मध्ये पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे नारायण राणेंची सेनेतून हकालपट्टी केली गेली. बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे राज ठाकरे यांनी दोन हजार पाच मध्ये शिवसेनेचा राजीनामा दिल्यानं महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात मोठा धक्का बसला होता. एकोणीसशे सदुसष्ट साली शिवसेनेनं ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. तसेच लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसचा प्रचारही केला. त्याच्या पुढच्याच वर्षी प्रजा समाजवादी पक्षाबरोबर निवडणूक लढून मुंबई महानगरपालिकेत प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेच्या शाखा सगळीकडे दिसू लागल्या. शिवसेना शाखांकडे आपलं प्रश्न सोडवण्याचं एक व्यासपीठ म्हणून लोक पाहू लागले. कम्युनिस्ट नेते कृष्णा देसाई यांची पाच जून एकोणीसशे सत्तर मध्ये हत्या झाली. त्यांच्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेचे वामनराव महाडिक विजयी झाले. शिवसेनेनं एकोणीसशे अडुसष्ट मध्ये राजकारणात प्रवेश केला असला तरी सेनेचे पहिले महापौर खुर्चीत बसायला एकोणीसशे एकाहत्तरचं साल उजाडलं.
दादरचे डॉक्टर हेमचंद्र गुप्ते शिवसेनेचे महापौर झाले. एकोणीसशे बहात्तर साली प्रमोद नवलकर विधानसभेत गेले तर त्याच्या पुढच्या वर्षी सतीश प्रधान ठाण्याचे महापौर झाले. शिवसेनेनं एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणीला पाठिंबा जाहीर केला. शिवसेनेच्या गुप्ते यांच्यानंतर अनेक महापौर मुंबईत झाले. काही महापौरांना काँग्रेसचा तर काही महापौरांना भाजपाचा पाठिंबा मिळाला. स्थापनेपासूनच शिवसेना आक्रमक संघटना राहिली, परंतु सुरुवातीच्या काळात काँग्रेसशी अनेक निवडणुकांमध्ये मैत्री ठेवली होती. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेसला मदत केल्याबद्दल शिवसेनेला विधान परिषदेवर दोन जागा देण्यात आल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शिवसेनेनं भाजपबरोबर युती केली, परंतु भाजप पुलोदमध्ये सहभागी झाल्यानंतर ही युती तुटली. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युती झाली. बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली युती झाली. शिवसेनेनं त्यापूर्वी अनेक पक्षांची युती केली होती. काँग्रेस, समाजवादी पक्षासह अगदी कट्टर विरोधक असलेल्या दलित पॅन्थर सोबतही शिवसेना युतीत राहिली. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये पुन्हा युती झाली. ती पंचवीस वर्ष टिकली. दोन हजार चौदामध्ये भाजप आणि शिवसेनेनं विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या लढल्या. त्यानंतर ते पुन्हा एकत्र आले. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती निवडणुकीनंतर पुन्हा तुटली. युतीचा फायदा शिवसेना, भाजप अशा दोन्ही पक्षांना झाला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युती सरकार महाराष्ट्रात सत्तेत आलं. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. पुढे हेच मनोहर जोशी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सत्तेत आलेल्या अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील भाजप प्रणित एन डी ए सरकारमध्ये लोकसभा अध्यक्ष होते. महाराष्ट्रात तळागाळात वाढण्यासाठी, हातपाय पसरण्यासाठी या दोन्ही पक्षांना फायदा झाला. मनोहर जोशी यांच्यानंतर अल्पकाळासाठी नारायण राणे मुख्यमंत्री झाले. तर दोन हजार चौदा साली भाजपाच्या देवेंद्र फडणवीस यांना शिवसेनेनं पाठिंबा दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस या युतीचे तिसरे मुख्यमंत्री झाले. मात्र दोन हजार एकोणीस साली शिवसेना आणि भाजप युती तुटल्यामुळं उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं महाविकास आघाडीचे आणि विशेष म्हणजे ठाकरे घराण्यातील पहिले मुख्यमंत्री झाले. आदित्य ठाकरे सुद्धा वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडून येऊन महाराष्ट्रात मंत्री झाले होते. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.